नमस्कार, welcome to my channel Sneha the secret chef. आज आपण उन्हाळी कामातील दुसरा प्र पदार्थ पाहणार आहोत, जो की उपवासाचा आहे. आपण पाहणार आहोत उपवासाच्या साबुदाणा बटाट्याची चकली. तर त्यासाठी दीड किलो बटाटा घेतलेला आहे. हा मी बटाटा उकडून घेतलेला आहे. त्यानंतर दीड किलो बटाट्याला अर्धा किलो साबुदाणा. हा साबुदाणा मी रात्री भिजवून ठेवलेला, जसं आपण साबुदाणा खिचडीसाठी भिजवतो अगदी तसाच साबुदाणा भिजवायचा आहे नॉर्मल पाण्यामध्ये. नंतर पाऊण तांब्या पाणी, लाल तिखट, मीठ. लाल तिखटच्या ऐवजी तुम्ही हिरवी मिरचीही घेऊ शकता. तर सर आपण पुरणाच्या चाळणीच्या सहाय्याने बटाटे मॅश करून घेऊयात, म्हणजे व्यवस्थित मॅश होतात. अशा पद्धतीने आपण सर्व बटाटे मॅश करून घेऊयात. बटाटा आपला मॅश करून झालेला आहे. आता आपण आता पाण्याला उकळी आली आहे, त्यामध्ये आपण भिजवलेला साबुदाणा घालणार आहोत. साबुदाणा अशा पद्धतीने भिजलेला आहे, अगदी व्यवस्थित. साबुदाणा आपल्याला हलवत राहायचा आहे, जेणेकरून खाली लागला नाही पाहिजे. अगदी एक दोन ते चार मिनिटांमध्ये आपल्याला गॅस बंद करून पातेलं उतरून घ्यायचं आहे. यामध्ये आपण मॅश केलेला बटाटा घालणार आहोत. आणि मिक्स करून घेणार आहोत.
आता यामध्ये आपण लाल तिखट, आपल्याला किती तिखट हवं आहे त्यानुसार आपण घालणार आहोत आणि चवीनुसार मीठ. आणि पुन्हा हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे, मिक्स, व्यवस्थित मिक्स, की जेणेकरून तिखट आणि मीठ सगळीकडे लागले पाहिजे. सोऱ्याला तूप लावून आतमध्ये आपण ते सारण भरून घेतलेलं आहे, जे आपण मिक्सर केलेलं आहे आणि आपण आता चकली घालून घेऊयात. तुम्हाला जेवढ्या आकारामध्ये हवी आहे, जेवढी लहान मोठी, त्याप्रमाणे तुम्ही चकली करू शकता. अशा पद्धतीने आपण सर्व मिश्रणाच्या चकल्या करून घेणार आहोत. या प्रमाणामध्ये जर चकली केली तर चकली घालायलाही जास्त त्रास होत नाही, कारण साबुदाणा हा शिजलेला असतो. तुम्ही करून बघा.
हम्म. हां.
थांबा, काहीच बोलू नका दोन मिनिट.
बरोबर.
चकल्या वाळलेल्या आहेत, आता आपण त्या तळून पाहूयात. अशा पद्धतीने तळून घेऊयात आपण बाकीच्याही चकल्या.
तयार आहेत आपल्या बटाटा साबुदाण्याच्या उपवासाच्या चकल्या. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला रिप्लाय द्या. Thank you for watching my recipe.